नाशिक शहरामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या असून अटल न्यूजने आता प्रभाग क्रमांक 26 मधील विविध भागामध्ये जाऊन सर्वसामान्य नागरिकांच्या आता मनात काय आहे याचा आढावा घेतला आहे. बघूयात. काका, प्रभाग क्रमांक 26 मध्ये कोण नगरसेवक पाहिजे तुम्हाला?
सचिन बोर.
का बरं सचिन बोर पाहिजेच?
कारण की त्यांनी म्हणजे बरंच काम केलं मागच्या वेळेस.
तर तुम्ही राहिला कुठे?
आता सांगतो.
ह्याच सभा प्रभाग सभा म्हणजे ह्याच प्रभागातले आपण नागरिक आहात का?
हा.
काय विकास बाकी आपल्या प्रभागामध्ये?
इथं बाथरूमची सोय नाही आहे, बारा स्टॉपला बाथरूमची सोय नाही आहे, खालच्या स्टॉपला मध्ये बाथरूमची सोय नाही आहे, ना जादू संघमध्ये बाथरूम आहे, ना संडास बाथरूमची सोय, काहीच नाही. लोक फार इकडे इकडे जातात लागले.
सचिन भोर यांच्या ऑपोजिटमध्ये भागवत आरोटे विद्यमान नगरसेवक सुद्धा होते, त्यांनी कामं नाही केले का?
नाही केली.
प्रभागामध्ये कामं नाही झाले का त्यांच्याकडून?
नाही, इतके नाही झाले. कारण की इथं स्टॉपला, इथं स्टॉप आहे, हा बस स्टॉप आहे, रिक्षा स्टॉप आहे, इथं म्हणजे एकही मुतारी नाही आहे. संडास काही मुतारीच नाही. लोक फार इकडे तिकडे तिकडे जातात.
टवाळखोरांचा उद्रेक पण खूप चालतो, त्याबद्दल काय सांगणार?
आहेत नाही, इथं आहे ना स्टॉप आहे ना.
ठीक आहे.
मी राहणार इथलाच आहे. माझं नाव रमेश तुकाराम साबळे आणि मी म्हाडा कॉलनीत राहतो. L88 room number आहे माझा. मी इथे म्हाडातच राहतो आणि माझा इथे व्यवसाय आहे. नगरसेवक असा असावा की जेणेकरून जनतेची जे समस्या असेल किंवा काही छोट्या मोठ्या ड्रेनेज लाईन असेल किंवा काही लाईटीचे समस्या असेल किंवा इथे मार्केट नाही, अशा समस्येवर विचार केला पाहिजे. हल्ली एक 4-5 वर्षामध्ये इथे काहीच सुविधा झालेली नाही आहे. असा नगरसेवक इथे आम्हाला पाहिजे.
तरी साधारणतः तुमच्या जनतेच्या मनात कोण नगरसेवक आहे? आता भरपूर जण उभे इलेक्शनमध्ये.
तर साधारणतः तसे तर येतात छोटे मोठे काही. आता साधारण इथे मागे पाईपलाईन फुटली होती, आता तिथे 2-3 जण आले होते. पण आता नेमकं कसं आहे समजत नाही, काम करणार कोण असं समजत नाही. असं आहे. आता ज्यावेळेस मागे सचिन बोर होते त्यावेळेस त्यांनी बरेचसे कामं वगैरे केले. रोडचे आपलं पूर्ण गल्लीमध्ये रोड केले, काही इकडे डांबर रस्ते वगैरे केले. पण आत्ताची जर परिस्थिती बघितली तर डांबर रस्त्याला एवढे मोठे मोठे खड्डे, लिंक रोडला वगैरे इकडे सगळी एवढी ट्रॉफिक त्या खड्ड्यांमुळे होते. किंवा ते भंगार मार्केट आहे, तिथून तो वजन काटा येतो, तिथून ज्या मोठ्या मोठ्या गाड्या कंटेनर येतात, सगळ्या MIDCच्या लोकांना बी खूप तकलीफ होते, खूप ट्रॉफिक जाम होते. आणि त्या खड्ड्यामुळे ना आता जवळजवळ 2-3 ॲक्सिडेंट पण झालेले आहे. त्याच्यामध्ये एक का 2 जण मृत्यू पण झालेले आहे.
शिवसेनेच्या कार्यकाळामध्ये आपले 4 नगरसेवक होते, तेव्हा विकास कामं झाले नाही का आपल्या प्रभागात?
हो.
त्यावेळेस विकास कामं हा झालेले आहेत. त्यावेळेस थोडेसे आपल्या याच्याप्रमाणे लिंक रोड वगैरे त्या परिसरात झाले. त्याच्यानंतर काही नगरसेवक नसल्यामुळं कसं आहे ते आम्ही कोणाकडे जायचं हाच प्रश्न होता. त्यामुळे आता जर कोणी नगरसेवक जर आले तर त्यांनी थोडंसं लक्ष द्यावं असं हे विनंती.
हो, सांगा.
आमची समस्या आहे रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे, ड्रेनेज लाईन, पाण्याचा समस्या आहे आमच्या सगळ्या म्हणजे. आणि कसं आहे, वाहनं वगैरे व्यवस्थित चालू आहे आता, पहिले नव्हते पण आता व्यवस्थित चालू आहे. आम्हाला सुधारणा म्हणजे कशी, आमचे व्यवस्थितशीर रस्ते झाले पाहिजे, मार्केट व्यवस्थित झालं पाहिजे, सगळे एका ठिकाणी किंवा सगळे एकत्र येऊन हे झालेलं पाहिजे आम्हाला. आणि रस्त्यात तर तुम्ही पाहता ते जागोजागी खड्डे वगैरे ते आहेत, त्याच्या व्यतिरिक्त तर काही नाही, बाकी सगळे व्यवस्थित आहे.
आत्ताच्या माजी नगरसेवकांनी काही काम केलं नाही का?
नगरसेवक करतात पण मग आता ते तात्पुरतं झालेलं आहे ना, केलं त्यांनी कामं पण मग ते तात्पुरतं कामं झाले.
नगरसेवक म्हणून कोणाला पसंत राहील तुमच्या आता जे नगरसेवक येतील पुढच्या आता, त्याबद्दल कोणाला पसंत राहील?
आम्हाला तर असं पाहिजे नगरसेवक, जे बी नगरसेवक येतील का त्यांनी आमचे कामं पूर्ण केले पाहिजे. आता हे पहा, कोण येईल याच्यात तर आम्ही काही हे नाही सांगू शकत, बरोबर आहे का नाही? आम्ही याचं नाव सांगितलं तो नाही आला, त्याचं नाव सांगितलं तो नाही आला, म्हणजे आम्ही कसं आलो हो. पण जो पण येईल ना आम्हाला नगरसेवक का त्यांनी आमचे कामं पूर्ण केले पाहिजे. मेन म्हणजे हा, आता कोण आहे पहा, आम्ही इथून मागे पण तेच म्हणत होतो का हे करतील, पण त्यांनी पण काही आम्हाला रिस्पॉन्स नाही दिला मागच्यांनी पण.
मग असा कोण माणूस आहे? कोण माणूस आहे असा मागच्या नगरसेवकांनी?
हो, जास्ती नगर जे रिस्पॉन्स नाही दिला बाकी.
याच्या म्हणजे ह्या शिवसेनेच्या अगोदर तुमच्याकडं कम्युनिस्टचे नगरसेवक होते, त्यांनी काही कामं केली होती?
हा, त्यांनी पण केले होते कामं, म्हणजे यांनी पण जे यांनी जे केले होते यांच्या पण अपेक्षा म्हणजे असं काही नाही, पण एवढंच आहे लक्ष जास्ती दिलं नाही त्यांनी.
यांच्याकडून अपेक्षा.
कामं त्यांनी केले पण असं लक्ष मनापूर्वक लक्ष नाही दिलं त्यांनी.
सचिन भोर यांच्या कार्यकाळामध्ये जनतेकडं
हो, त्यांनी छान काम केलेलं होतं, कामं सगळे चांगले केले होते, कामाचा काही प्रॉब्लेम नव्हता त्यांचा.
आता यंदाही भागवत आरोटे असतील, निवृत्ती नेंगोली असतील, हर्षदा गायकर असतील, मधुकर शेठ जाधव असतील, त्यांची सुनबाई आहे नयना जाधव, हे सुद्धा उभे आहे इलेक्शनला.
हा,
आणि राष्ट्र आपलं कम्युनिस्ट पक्षाचे सुद्धा परत सचिन भोर असतील, त्यांचं पूर्ण पॅनल उभं आहे. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्ही विकासाबाबत कोणाकडे जाशाल, कोणाला मतदान करशाल?
आता हे पहा, मतदान तर हे पहा, ज्यावेळेस पब्लिकला हे राहतात त्यावेळेस मतदान करेल. आता तुम्हाला सांगू, आम्ही यांना मतदान करू त्यांना करू, म्हणजे ते आम्ही डोळ्यासमोर येणार आहे, बरोबर आहे.
बरोबर.
ते आम्हाला नाही यायचं, आम्हाला ज्याला करायचे, कारण आमचं जे काम करतील त्यांना आम्ही मतदान करणार.
तुमचं नाव मावशी?
भारती अरुण नेरकर, इथेच राहते.
राहिला कुठं तुम्ही? आता परत निवडणुका लागल्या आहे, सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्या काय समस्या आहे इथं, काय सांगणार?
समस्या काय, सगळं रस्त्यांची सुधारणा व्हावा. हे खड्डे कुठे पडले, जर रस्त्यांची चांगल्यापैकी सुधारणा जर झाली तर थोडंसं इथं मार्केट पोझिशन सुधारावं, थोडी मार्केटिंग चांगली होईल, असं या एरियाला थोडंसं काहीतरी स्कोप वाढल असं.
म्हणजे या एरियामध्ये स्कोप वाढावा असं एकही.
हां, या वाढावा यासाठी इथं काहीतरी रस्त्याची चांगली सुधारणा व्हावा. खड्डे खूप पडलेले आहेत तिथं, तर त्यासाठी आपण इथं मार्केट समजा जागा पडलेली आहे, तिथं मार्केट व्हावं. सगळं त्यांची जे स्थायिक लोक आहे त्यांना पोट पाण्याची व्यवस्था लागेल चांगली असं.
आता निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे, आपल्या जनतेच्या मनातला असेल एखादा नगरसेवक कोण असेल जो आपला विकास कामं करतील असे?
विकास कामं का आता जे पब्लिकच्या हातात आहे, आता कोणाच्या जे आता मी बघू आता पुढं काय होईल, आपण आता हे काही सांगू शकत नाही लगेच.
काय सांगणार तुम्ही, विद्यमान नगरसेवकांनी जास्त कामं केली का सचिन भोर यांच्या कार्यकाळात झालेले कामं, विकास कामं चांगले?
सचिन भाऊदादांनी जे पहिले कामं केले आजपर्यंत कोणीच केले नाही. हां, रस्ते म्हणा, काही म्हणा, थोड्या अडी अडचणी म्हणा. सचिन भाऊचं एक बाई आणि माणसाचं भांडण झालं, नातेवाईक निवडत नाही होते तरी त्यांच्या ऑफिसवर येऊन त्यांनी निवडून दिलं होतं ते. हां, त्यांच्या घरच्या समस्या.
त्यांच्याच काळात झालेले रस्ते आजही तसेच आहेत.
हो, तसेच आहे, तसेच आहे, काही नाही. हां,
विद्यमान नगरसेवकांवरती म्हणजे विकास कामं केल्याने सर्वसामान्य माणसांची नाराजगी आहे का?
नाराजी तर प्रत्येकाची होत्या गोष्टीवर, पण कसं स्पष्ट बोलणार नाही ना कोणीच. हां हां, असा लफडा, दुसरं काही नाही.
ठीक आहे बाबा. काय वाटतं तुम्हाला, निवडणुका लागल्या, काय समस्या आहे तुमच्या?
समस्या आमच्या एवढ्याच आहे, वार्डाचा विकास व्हावा आणि पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न लवकरात लवकर कामं झाली पाहिजे. नाही तर सर्व आश्वासन देतात कामं होत आहे, होत आहे, चालू आहे, पण आतापर्यंत खूप दुर्दशा झाली.
विद्यमान नगरसेवक होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये काय विकास कामं झाले आपल्या इथं?
खूप आता रस्त्यावर तर सगळ्यांनाच माहिती आहे काय काय कामं झाली.
त्यांच्या मागे सुद्धा नगरसेवक होते, तुमच्याकडं कम्युनिस्ट पक्षाचा पॅनल होता त्या टायमाला, त्यांनी विकास कामं केले होते?
हो, कामं झालेली होती.
सचिन भोर यांच्या कार्यकाळामध्ये प्रभागामध्ये कामं झाले होते?
कामं झालेली आहे, भरपूर झाले.
यंदाच्या निवडणुकीमध्ये म्हणजे सर्वसामान्य नागरिक कोणाच्या पाठीमागे राहणार, काय सांगणार?
आता जनता सर्वजण ओळखतात, आता विषय तर सांगायची गरज नाही. त्यामुळे काम करणे लोक सर्वांच्या मनामध्ये आहे, ते वेळेवर ते कळून जातात येणारे.
हो. काय सांगणार, काही समस्या आपल्या प्रभागात?
समस्यांचं जाळं तर मोठ्या प्रमाणामध्ये इथे प्रभाग क्रमांक 26 मध्ये आहे. जसे विद्यमान नगरसेवक सचिन भाऊ भोर हे जेव्हा नगरसेवक होते त्यावेळेसच बाकीची कामं झालेली. म्हणजे प्रभाग 26 मध्ये बरंच म्हणायला गेलं तर फक्त पथदीपांचे जे पिवळे लाईट ते पांढरे लाईट झालेले, याच्या पलीकडे मला नाही वाटत बाकीचा विकास झालेला असेल.
सचिन भोर यांच्या कार्यकाळामध्ये आपल्या प्रभागात चांगले कामं झाले.
प्रत्येक सचिन भोर यांच्या काळामध्ये प्रत्येक ओपन स्पेसला जाळी कंपाऊंड असेल किंवा पेवर ब्लॉकचे काम असतील, पाण्याची समस्या इथे खूप मोठी होती आणि ती आज पण पाण्याची समस्या इथे खूप मोठी आहे. त्या प्रमाणामध्ये काय होतं माहिती आहे का, पाण्याला मुबलक प्रमाणात पाणी नसल्यामुळे सचिन भाऊ यांनी प्रत्येक ठिकाणी हापशे केलेले होते. त्या हापशांचा उपयोग आहे ना बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रमाणे या अल्प उत्पन्न गटामधल्या म्हाडातल्या लोकांना झालेला आहे. आणि म्हाडातल्या लोकांना आहे ना कोणी वाली राहिलेलं नाही. तर म्हाडातल्या लोकांना वाली जर कोणाला पाहायचा असेल तर सचिन भाऊ यांना 100% लोकांनी चांगला उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघून किंवा त्यांच्या पॅनलकडे निवडून त्यांना देणं गरजेचं आहे.
आपलं काय नाव दादा?
मी भूषण दिवाण.
काय करता आपण?
मी एक बिल्डर आहे, एक व्यावसायिक व्यापारी आहे, त्या हिशोबाने मी सांगतो.
आणि राहिलाच दादा आपण?
राहायला मी म्हाडामध्येच आहे. म्हाडावर बऱ्याच लोकांचा गैर प्रकार होतो, तर म्हाडातले लोक हे विकले जातात, पैसे देऊ ये अशा प्रकारे त्यांच्यावर अन्याय होतो. तर म्हाडाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे आणि म्हाडातले लोक असे नाही आहे हे पण जनतेने त्यांना यावेळेस नगरसेवकच्या रूपाने 100% त्यांना दाखवून देऊ, काहीच विषय नाही.
चांगले केले सचिन बोरने बी, पहिले चांगले कामं केलेले. कसे गुंडगर्दी ते बी त्यांना ते सांगा बा, त्यांना बी बा, कसे तुकारीपणा जास्त आहे इथं बी, लहान लहान पोरं शोक पाणी करतात.
बाकी सर्व सुविधा सुरळीत आहेत.
नाही सांगता येणार, ते नाहीच म्हणावं लागणार आहे.
असं आहे ना.
ताई, नेमक्या समस्या कसल्या आपल्या प्रभागामध्ये? गेल्या 6 महिन्यापासून पाण्याचा प्रश्न इथं मोठा गंभीर आहे.
मोटरशिवाय पाणी येत नाही, लाईट जाते त्याच्यामध्ये आणि रस्ते तर इतके खड्डे बस प्रमाण सांगताच येणार नाही त्याचं.
तुम्ही ह्या समस्या अधिकारी असतील, आता नगरसेवक असतील माझे, त्यांच्याकडे तुम्ही मांडल्या होत्या?
आता आमच्या माणसांनी मांडल्या, पण काय ते काहीच नाही त्यांनी केलं त्याच्यावर, मनावर कोणीच घेत नाही.
हाच म्हणता ना, म्हणत नाही.
तुमच्या म्हणजे थोडक्यात प्रभागातला नगरसेवक कसा असावा, काय वाटतं तुम्हाला?
वेळेवर धावून येणारा पाहिजे आणि काम करणारा पाहिजे, तो कोणी असो पण काम करणारा
काम करणारा पाहिजे. हा, कोणी असो काम करणारा पाहिजे.
5 वर्ष त्यांनी म्हणजे एक वर्ष तरी निदान चांगलं काम करावं.
आता तुमच्याकडे
काय केलं?
काहीच नाही केलं.
तुमच्याकडं कम्युनिस्ट पक्षाचे
केलं नाही या जनतेच्या.
मुलांना विचारलं म्हणजे मुलं आम्हाला विचारतात आपला नगरसेवक कोण आहे, तर ते सुद्धा आम्हाला सांगता येत नाही आपला नगरसेवक कोण होता मागे.
कम्युनिस्ट पक्षाचे सुद्धा नगरसेवक उभे आता, जे मागे एकदा उभे होते, त्यांनी त्यांच्या कार्यकाळात कामं केले होते.
केलेले होते हो. आता आहे ना त्यांनाच निवडून द्यायचे, बस खलास गोष्ट. दुसरं काहीच
सचिन ताई, सचिन भोर यांच्या कार्यकाळाच्या कामामध्ये तुम्ही पसंती, तुमची खुश आहे का त्यांनी कामं केलेले त्या कार्यकाळात?
हो, खूप छान काम.
आता सुद्धा यंदा ते निवडणुकीला उभे, तर तुम्ही त्यांच्या पाठीशी
100% निवडून येतील हो, काही टेन्शन नाही.
आलेले ते धावून जे काम सांगितलं असेल त्यांनी लगेच केलेलं असेल. आम्हाला पाण्याची खूप टंचाई होती ते होते तेव्हा, पण त्यांनी प्रत्येक घरात जाऊन जाऊन पाण्याचं समस्या सोडवलेली, टँकर आणून असं म्हणजे काही का असेना त्यांच्यामध्ये त्यांच्या हो, त्यांनी बस पण
आला एक पावशेर 25 रुपये.
आता तुम्ही कोणाच्या पाठीमागे राहाल थोडक्यात जनता म्हणून एक आत्ताचे जे विद्यमान नगरसेवक होते
चांगले काम करतील, आम्हाला जे दिसेल चांगलं तेच आम्ही त्यांच्याच पाठीशी राहू.
त्याच्याच पाठीमागे.
ठीक आहे.